नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं भव्य दिव्य हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस ओरिजिनल हिंदकेसरी मैदान येत्या अकरा जुलैला स्थळ म्हसवड रोड गारवड फाटी माळशिरस येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. या मैदानात रती महारथी सर्व टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला दिसतील, कारण हे सुद्धा हिंदकेसरी मैदान आहे आणि दरवर्षी हे मैदान चांगल्या अशा नियोजनात पार पडतं. तसेच मित्रांनो, या मैदानातील दोन तीन पैरे शंभर टक्के फिक्स झाले आहेत. तसेच काही संभावित पैरे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. यामध्ये काही बदल थोडाफार मित्रांनो होईलच, कारण संभावित पैरे आहेत. बदल झाला तर तीसुद्धा व्हिडिओ येईल. तर चला बघूया या मैदानातील काही फिक्स आणि संभावित पैरे. तर मित्रांनो, या मैदानातील शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय कुमार रणवीर लालभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत असू शकतो वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा. मित्रांनो, हा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. दोन भावाभावांची जोडी आपला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सर्जाचा पळ आहे तसाच आहे, परंतु मित्रांनो कुठेतरी मागच्या मैदानात बघू शकता निकाल रेषेवरती गाडी मित्रांनो थोडक्यात फॉल झाली, नाहीतर मित्रांनो पेडगाव हिंदकेसरीचा गुलालसुद्धा सर्जाने घेतला असता. परंतु मित्रांनो, या मैदानामध्ये नक्कीच सर्जा कमबॅक करेल, कारण त्यासोबत मोठा भाऊ बिंजोडचा बादशाह मथुर आहे आणि दोन्ही भाऊभावांची जोडी टॉपच पळते. हा सुद्धा या मैदानातील एक शंभर टक्के फिक्स झालेला पायरा आपल्याला दिसणार आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, ज्या जोडीने आत्ताच झालेलं पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये ओपनच्या मैदानामध्ये दोन नंबर केला, अशी एवन जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकते. विठ्ठलांचा तेजा आणि त्याच्यासोबत असू शक असू शकतो शरद कडवाने व कैलास सानप यांचा हिंदकेसरी दिवाण्या. मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरी मैदान या जोडीने चांगलंच गाजवलं आणि या जोडीचं समीकरण खूप चांगलंच जुळून येतं आहे आणि नाना गाडीवरती स्वतः अनुभवी ड्रायव्हर विठ्ठल नाना असतात, त्याच्यामुळे मित्रांनो ही गाडी सुसाट पळते आणि नंदीसुद्धा मित्रांनो टॉपचे दोन्हीसुद्धा, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित पैरा पुन्हा एकदा आपल्याला या हिंदकेसरी मैदानामध्ये नक्कीच दिसू शकतो. आणि पुढील मित्रांनो जवळजवळ फिक्स झालेला पायरा तुम्ही बघता या हिंदकेसरी मैदानामध्ये. मित्रांनो, ही जर जोडी पाळली तर कसा स्पीड लागेल कमेंट करून नक्की सांगा. पृथ्वी पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा बैजा आणि त्याच्यासोबत आहे घोटकरांचा छोटा सर्जा, जो चालू सीझनमध्ये मित्रांनो सर्व नंदींना चांगली अशी मैदानामध्ये टक्कर देतोय आणि मित्रांनो बैजासुद्धा त्या स्पीडने पळतोय. दोन्हीसुद्धा नंदींचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल आणि मित्रांनो ही जोडी पाळली तर तुफान असा स्पीड आपल्याला नक्कीच बघायला भेटेल. आणि खूप चर्चा चालू आहे की हा पायरा जवळजवळ फिक्स झाला आहे, घोटकरांचा छोटा सर्जा आणि पृथ्वीराजदा खुटवळ यांचा बैजा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, मोठ्या मोठ्या मैदानामध्ये या जोडीचं नियोजन दिसून येतं. अशी टॉपची जोडी कारुंड्याची आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, एवन जोड्या आपल्याला पळताना दिसण्याची खूप शक्यता आहे. कारण मित्रांनो, आपण बघायला गेलो तर ज्या ज्या मैदानामध्ये ही जोडी पळते त्या त्या मैदानामध्ये या जोडीचा एक नंबर झाला आहे. फक्त नाशिकच्या मैदानामध्ये मित्रांनो सेमीला थोडक्यात या जोडीची हार झाली होती. परंतु मित्रांनो, ही जोडी पुन्हा एकदा आपल्या या अकरा तारखेच्या हिंदकेसरी मैदानात पळताना दिसण्याची खूप शक्यता आहे. मोठ्या मोठ्या मैदानांमध्ये मित्रांनो मालक ही जोडी पळवतात. हा सुद्धा या माळशिरस हिंदकेसरी मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, दोन हजार तेवीस पुसेगाव ओरिजिनल हिंदकेसरी मैदानाची एक नंबरची जोडी घरणिकीचा राजा आणि त्याच्यासोबत असू शकतो आत्ताच झालेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी हेमंत शेठ फुलोले फुलोरे द्वारली यांचा हरण्या. मित्रांनो, पुन्हा एकदा आपला जोड या मैदानात पळताना दिसू शकतो. दोन हजार तेवीसचा पुसेगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो राजाने आणि हरण्याने गाजवलं आहे. त्याच्यानंतर सुद्धा मित्रांनो एका मैदानामध्ये एक नंबर केला होता. ही जोडी जबरदस्त पळते आणि मित्रांनो पुन्हा एकदा आपला हा जोड येते अकरा तारखेच्या मैदानामध्ये दिसू शकतो. मालकांसोबत मित्रांनो मी हेमंत दादा यांच्याशी बोलून नक्की कोणता पायरा आहे हे मैदानाच्या आदल्या दिवशी तुम्हाला नक्कीच सांगेन. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्की मित्रांनो या मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, आत्ताच झालेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतलेला मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि त्याच्यासोबत असू शकतो उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांची नवीन खरेदी कंदूरचा राजा. मित्रांनो, या नंदीने सुद्धा सलग दोन दिवस मित्रांनो कंदूरचा राजा पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये ओपनच्या आणि आदतच्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतला आहे. टॉपमध्ये पळतोय सध्या मित्रांनो नंदी. ही सुद्धा एवन जोडी आपल्याला नक्कीच या अकरा तारखेच्या मैदानात दिसू शकते. मित्रांनो, भुंगाला सुद्धा तुफान स्पीड आहे आणि कंदूरच्या राजाला सुद्धा मित्रांनो तुफान स्पीड आहे स्पीड आहे. त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, वन बी एच के फ्लॅटचा मानकरी अमित शेठ भांडले यांचा कळंबीचा शंभू आणि त्याच्यासोबत असू शकतो छत्रपती संभाजीनगरचा शाकीर पठाण यांचा राजा. मित्रांनो, आत्ताच झालेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मथुरसोबत राजाने फायनलचा गुलाल घेतला आहे आणि टॉपची जोडी पळाली. आणि आता मित्रांनो अकराला मित्रांनो कळंबीचा शंभू आणि राजा ही सुद्धा एवन जोडी आपला पलताना दिसू शकते. मित्रांनो, शंभूला सुद्धा तुफान स्पीड आहे आणि राजाला सुद्धा मित्रांनो तुफान स्पीड आहे. त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण आपलं नक्की दिसू शकतं. तुफान असं स्पीड लागेल मित्रांनो या सुद्धा गाडीला. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच या मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, आत्ताच झालेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानातील ओपनच्या मैदानात महान भारत केसरी हरण्यासोबत ज्या नंदीने एक नंबर केला असा शिरसवडीचे रायफल आणि त्याच्यासोबत असू शकतो उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांचा अर्जुन. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. अर्जुनसुद्धा चालू सीझनमध्ये टॉपला पळतोय आणि मित्रांनो हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच या मैदानात दिसू शकतो. आदत मैदानात देखील मित्रांनो रायफल आला होता आणि वादळसोबत पळला होता, परंतु सेमीला हार झाली होती.
येणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये पुन्हा एकदा मित्रांनो त्याच जोमाने रायफल येईल आणि मित्रांनो पुन्हा एकदा या मैदानाचा रायफल गुलाल घेऊ शकतो, कारण मित्रांनो चालू सीझनमध्ये सध्या खूप टॉपमध्ये पळतोय रायफल आणि अर्जुन हा एक संभावित पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्यासोबत असू शकतो बावधनकरांची आणबान शान बावधनकरांचा लक्षा. मित्रांनो दोन्हीसुद्धा टॉपच्या नंदी आहेत. आणि मित्रांनो पेडगाव हिंदकेसरी मैदानात जबरदस्त अशी जोडी पाळली होती ती वादळ आणि कॉकटेलची. आणि पुन्हा एकदा मित्रांनो पुन्हा एकदा मित्रांनो या हिंदकेसरी मैदानामध्ये कॉकटेल कोणासोबत पाळणार तर बावधनकरांचा लक्षा आणि कॉकटेल. कदाचित मित्रांनो ही जोडी आपला पलताना दिसू शकते. एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्की दिसू शकतो. तुफान असं स्पीड आहे मित्रांनो कॉकटेलला आणि लक्षाला सुद्धा. त्याच्यामुळे मित्रांनो या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. आणि मित्रांनो कॉकटेलकडून यावेळी प्रेक्षकांची गुलालाची अपेक्षा आहे आणि कॉकटेल मित्रांनो नाराज करणार नाही आणि लक्षसुद्धा नाराज करणार नाही. हा सुद्धा टॉपचा पायरा आपला दिसू शकतो. पुढील शेवटचा आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि त्याच्यासोबत असू शकतो दोन हजार पंचवीस हंगाम ज्या नंदीने गाजवलाय असा अमित शेठ भांडले यांचा चिमण्या. मित्रांनो या जोडीत चर्चा खूप चालू आहे की अकरा तारखेला ही जोडी पळणार. मित्रांनो बघूया हा पायरा आपला अकरा तारखेला दिसतोय की नाही, परंतु सोशल मीडियावरती मित्रांनो जे बकासूर प्रेमी असतील, चिमण्या प्रेमी असतील त्यांची खूप चर्चा आहे की चिमण्या आणि बकासूर पळणार. परंतु मित्रांनो मामा आणि चिमण्याचे मालक मित्रांनो नियोजन करतील या दोन्ही नंदींचे, त्याच्यामुळे आपल्याला अकरा तारखेला पायरा समजेलच. परंतु खूप चर्चा आहे, ही जोडी पाळली तर तुफान असं स्पीड लागेल यासुद्धा जोडीला. तर मित्रांनो हे आहेत काही मैदानातील फिक्स आणि संभावित पैरे. याच्यामध्ये मित्रांनो शंभर टक्के पैरे समजले तर व्हिडिओ नक्की येईल. यातले एक दोन पैरे मित्रांनो शंभर टक्के फिक्स मी तुम्हाला सांगितलेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट मी नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.